तर जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही बघत आहात एक कष्टकरी मुलाचा ब्लॉग. दिवसभर नुसतं कामच काम राहतं आणि रात्री फक्त झोपायचं. तर मित्रांनो, तो दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतः रोहन लोखंडे आहे बरं का. कामाचा विषय असं बरं का, मी गॅरेजवर जातो, मी तिथे काही कामाला जात नाही बरं का. मी तिथे जातो गॅरेज काम शिकायला आणि गॅरेज काम शिकलं की आपल्याला नंतर दुकान वगैरे टाकायचं. आणि नाही, या दुनियामध्ये ना सगळेच कष्ट करते बरं का. ज्याच्या त्याच्या फील्डमध्ये ना त्याच्या त्याची मेहनत चालू राहते. काही काही लवकर सक्सेस भेटत, काही काही लवकर भेटत नाही, काही काही लय दिवस नाही, म्हणजे डायरेक्ट वर्ष लागत भाऊ, काय सांगा तुम्हाला, तेव्हा सक्सेस भेटत. आणि सक्सेस जरी भेटलं ना भाऊ, लोक काड्या करते त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये गावाकडल्या मुलाला ना लय लोक नाव ठेवते भाऊ, कारण गावाकडल्या मुलाचं माइंड आहे ना थोडं वेगळंच चालतं. आणि त्याच्यामध्ये लोक काय म्हणते माहिती का, अरे गावाकडले ते गावठी असं, अरे रानटी असं, आणि अजून बरंच काही म्हणते बरं का, अरे येडं असं ते असं विषय चालू राहतो त्या. आणि ना त्याच्यामध्ये एक विशेष भाऊ, गावाकडला मुलगा असो का सिटीमधला मुलगा असो, त्याचं बघणार फक्त सक्सेस. त्यानं किती मोठी गाडी घेतली, त्यानं किती मोठा बंगला बांधला, ते हे बघणार नाही का याच्या मागे त्यानं किती धक्के खाल्ले, त्यानं किती काशी केली, त्यानं किती मेहनत केली, हे नाही बघणार. ते बघणार फक्त त्याचा सक्सेस, का हा किती सक्सेस झालेला आहे म्हणून. आणि मित्रांनो, तुम्ही कोणत्या पण फील्डमध्ये काम करा बरं का, त्याच्यामध्ये तुम्ही 100% मेहनत करा, तुम्ही सक्सेस होणार. आणि डिसिप्लिन ठेवा बरं का, शिस्त असली ना कोणतं पण काम आहे ना एकदम सक्सेसफुल होतं. मित्रांनो, मेहनत करत राहा. आपल्या व्हिडिओला लाईक, फॉलो काय जे असेल ते करून घ्या. मी तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.